माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहोत आणि गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहोत. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहात अं, अशा शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. बरोबर. नमस्कार काका, किती गाय आणलेत विक्री?
नमस्कार. पाच आणलेत.
एकूण पाच आणलेत गाय. पहिल्या वेळा किती आहे त्या?
पहिल्यावर तीन आहेत, दुसऱ्या वेताच्या दोन आहेत.
आणि पहिला रो तीन आणि दुसऱ्या वेताच्या दोन, अशा पाच गायी आणलेल्या आहेत. तर पहिल्या वेताची दाखवा.
पहिल्या वेताची त्या पलीकडची मधली
या. बघू शकता तुम्ही, ही पहिला रो आहे. अं, दाताला कशी आहे?
ही दोन दात आहे.
दोन दात, दाताला दुसऱ्या आहे. तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी ही गाय आहे. पहिला रो आहे. आणि येण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
अजून दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा ते बारा दिवस अवकाश राहिलेला आहे ह्या गाईसाठी. तुम्ही बघू शकता. किंमत काय बोलता येईल
तिची किंमत एक पाच सांगतो,
आणि फायनल काय?
द्यायची पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशी ह्या गाईची फायनल होईल. आता अजून दुसऱ्या वेताची
दुसऱ्या वेताची आहे, तिला पंचवीस सव्वीस लिटर दूध आहे.
पंचवीस ते सव्वीस लिटर.
हा,
पहिल्या वेताला किती पिळली?
हिला पंचवीस लिटर पिळलेलं आहे.
पंचवीस लिटर. आता ही जी काय किंमत बोलता?
तिची एक दहा सांगतो.
एक दहा. दाताला कशी?
काय दाते
काय दाती अशी ही गाय आहे. पहिल्या वेताला पंचवीस लिटर पिळलेले आहे. आता दुसऱ्यांदा येण्यासाठी किती दिवस राहिले आहे?
वेलेले आहे, खाली झाले.
किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
ही येलेली आहे गाय आणि आठ दिवस झालेले आहेत. दुधाची गॅरंटी सुद्धा ही देत आहेत. किती देत आहेत?
पंचवीस लिटरची गॅरंटी.
पंचवीस लिटरची फुल गॅरंटी आहे. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार एकोणतीस तीस पंचेचाळीस.
नाव काय तुमचं?
सचिन साबळे, पळशी, माण तालुका, जिल्हा सातारा.
या.
हा ही पहिला रो आहे.
पहिला रोय आहे.
हा, चार तास
चार जाती. किती दिवस अवकाश अजून येण्यासाठी?
अजून पंधरा दिवस टायमिंग आहे हिला.
पंधरा दिवस अवकाश आहे.
दाताला
चार दात आहे.
दाताला चार दात आहे आणि येण्यासाठी दहा ते पंधरा दिवस अवकाश आहे. अं, किंमत काय बोलता याची?
हिचे पंच्याहत्तर सांगतोय.
आणि फायनल
फायनल पासष्ट हजाराला देऊ.
लास्ट पासष्ट हजार आली की ही अं, गाय देणार. असं जबरदस्त अशा गायी आहेत, अं, खात्रीशीर तुम्हाला दिले जातील. ज्या का शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी अं, साबळे सरांशी कॉन्टॅक्ट केला तरी काय अडचण नाही. दुसरी
हे दुसरं आहे, दुसरं व्याप आहे.
ही जी तुम्ही गाय बघता ही शिंगटी जी आहे ती दुसऱ्या वेताची आहे. अं, येण्यासाठी दिवस किती राहिले ती?
हे जे पंधरा दिवस आहेत.
पंधरा दिवस. दाताला कसे आहे?
सहा दात आहे.
दाताला साई दाती आहे. तिची किंमत बघूया. स्ट्रॉंग आहे गाई ही सुद्धा. किंमत
किंमत पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर आणि फायनल
फायनल पासष्टला देऊ.
फायनल पासष्ट होईल हिचा. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
घेरडी.
गिरडीचा आहे. किती गाय आणली विकण्यासाठी?
एकच आणल्या.
एक आणली का?
हम्म.
हे तुम्ही बघू शकता गाय अतिशय टॉप क्वालिटीची अशी गाय आहे. अं, गाय किती वेळ येताची?
तिसरे येताचे.
तिसऱ्या वेताची आहे गाय.
हा.
दुसऱ्या वेताला किती पिळले?
अकरा बारा अकरा बारा पेळी.
अकरा बारा. टोटल एका दिवसाला किती पिळले दुसऱ्या?
टोटल बावीस लिटर.
बावीस लिटर दुसऱ्या वेताला पिळले आहे. आणि आता येण्यासाठी दिवस किती राहिलेले आहे तिला?
दहा दहा दिवस राहिले, दहा दिवस.
अजून ह्या गायला तुम्ही बघू शकता दहा दिवस बाकी आहेत आणि दुसऱ्या वेताला बावीस लिटर दूध दिलेले आहे. आपण त्यांच्याकडून किंमत जाणून घेऊया. काय किंमत बोलताय?
एक लाख सांगतोय.
एक लाख किंमत सांगताय. फायनल
फायनल कमी जास्त करून देऊ.
तरी किती तुमचा अंदाज?
नव्वद पर्यंत.
नव्वद आली तर ही गाय देणार आहेत. दुसऱ्या वेताला बावीस लिटर पिळलेले आहे, टॉप क्वालिटीची आहे. तुमचा नाव काय?
तानाजी शिवाजी गोटुकडे.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर seven eight double eight double zero six nine six five.
ज्या आपल्या शेतकरी बांधवांना अशा टॉप क्वालिटीचे गाय पाहिजे असेल तर या शेतकरी बांधवाकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारच्या अशा गायी आहेत त्यांच्याकडे. नमस्कार काका, गाव
नमस्कार. वेळापूर.
किती गाय आणले ते विकण्यासाठी?
दोन आहे त्या.
दोन गाय आणले ते काय? पहिल्या वेळा किती?
पहिल्या वेळ दोन्ही बी त्या.
दोन्ही पण पहिल्या होत्या.
हा.
एक कासवरती दात- अं, ही दाताला कशी आहे गाय?
आजच आहे.
आदत आहे काय?
पहिल्या रेट पाळी.
पहिलं आणि आदत आहे. जबरदस्त अशी स्ट्रॉंग आहे आणि एच आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता.
प्युअर एक.
किंमत काय बोलताय?
किंमत एक दहा.
आणि फायनल?
फायनल होईल की नव्वदला.
ही जी पहिलं आहे, अं, एक दहा किंमत बोलतायत, पण नव्वद फायनल होईल या गाईची. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बापू हरीश शेजाळ, वेळापूर. हा, शहाऐंशी झिरो पाच सोळा अडतीस अठरा.
मोबाईल नंबर. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव?
वेळापूर.
वेळापूरचा आहे.
हा.
किती गाय आणले?
गाई पाच सहा गाय आणली.
पाच सहा गाय.
हा.
आता किती राहिले?
आता गिराईक फिरायला लागलंय, चालू आहे ते अजून.
बर. ही जी गाय तुम्ही हातात धरली ती किती वेळ येताची?
हा, बघते ते. हे पहिला आहे.
बर.
हम्म, पहिला.
दाता दाताला कशी आहे?
चार दात पाडे.
चार दात पाडे. आणि किंमत काय बोलताय?
किंमत हिचं सांगायला पंच्याहत्तर.
बर.
हा, फायनल पासष्ट पर्यंत देऊया.
आणि बर, कितीच मागणं आलं हिला?
हिला साठ पर्यंत, दोन कमी साठ ला, साठ ला मागते ती आता.
बर.
हा.
आणि फायनल पासष्ट बोलताय तुम्ही?
हा, पासष्ट. हा.
अं, दुधाचे दर काय?
काय दुधाला दर नसल्यामुळं गुरांच्या किमती जरा कमी झाले. ते लोक घेण्याची गुरं, अनुदान भेटना शेतकऱ्याला, त्यामुळं बाजार जरा थोडं एकदम लो झाले.
आणि अं, खाद्याच्या किमती कशा आहेत?
पशुखाद्याच्या किमती भरपूर भयानक वाढले. ते साडे अठराशे अठराशेला पोतं झालं या, परवडत नाही शेतकऱ्याला दूध धंदा, त्यामुळं <clears throat> शेतकरी गुरं घेणं झालाय.
पशुखाद्याच्या किमती कशा झाल्या पाहिजे आणि दुधाचे दर किती वाढले पाहिजे, असं तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे दुधाला दर चाळीस रुपये झाला पाहिजे आणि पशुखाद्य कमी झालं पाहिजे, तर कुठं तर दुधाचा धंद्याची तडजोड लागल.
म्हणजे, अं, दूध व्यवसाय हा सध्या
तोट्यात आहे. हा, तेराशे चौदाशे रुपये गुंठा आहे मकवान कंदाडाचं, त्यामुळं दूध धंदा अजिबात परवडत नाही शेतकऱ्याला.
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित भुसारे, वेळापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
धन्यवाद.